आरोग्य संगीत किंवा म्युझिक थेरपीमध्ये आज आपण खोकला किंवा कफ या विषयावर बोलणार आहोत. खोकला हा एक नैसर्गिक शारीरिक प्रतिसाद आहे जो श्वसन मार्गात अडकलेले पदार्थ, धूळ किंवा जंतू बाहेर टाकण्यासाठी होतो. खोकला कोरडा किंवा कफयुक्त असू शकतो. याचे प्रकार दोन आहेत. पहिला प्रकार आहे कोरडा खोकला. यामध्ये कफ निर्माण होत नाही, नुसता ठसका असतो. दुसरा आहे कफयुक्त खोकला. यामध्ये कफ निर्माण होतो आणि तो बाहेर पण पडतो. आता खोकल्याची काही कारणं आहेत. पहिलं कारण आहे संसर्ग, सर्दी, फ्लू किंवा इतर श्वसन मार्गाचे संक्रमण. दुसरी गोष्ट अस्वस्थता, धूळ, धूर यामुळे श्वसन मार्गात जळजळ होते. तीन, ॲलर्जी, परागकण, प्राणी किंवा इतर पदार्थांची ॲलर्जी असेल तरी सुद्धा खोकला येतो. चौथी गोष्ट आहे धूम्रपान, सिगारेट, तंबाखू इत्यादीच्या सेवनाने किंवा धूम्रपानाने सुद्धा खोकला होऊ शकतो. गंभीर रोग, क्षय म्हणा, अस्थमा किंवा इतर श्वसन मार्गाचे जे रोग आहेत त्यामुळे सुद्धा खोकला होऊ शकतो. आता याच्यामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. गरम पाणी आणि मध घ्या, गरम वाफांचा उपयोग करा, आल्याचा चहा प्या, हळदीचा चहा प्या, रात्री जेवल्यानंतर गूळ खा, तुळशीचं पानं आणि काळी मिरी खायला घ्या, आलं आणि मध गरम करून खावं, गरम पाणी आणि मीठ याच्या गुळण्या कराव्यात इत्यादी उपाय आपण घरगुती करू शकतो. आणि डॉक्टरांच्याकडून औषधं आपण घेऊ शकतो. अँटीट्युसिव्ह औषध म्हणजे खोकला कमी करण्यासाठी आणि कफ पाडणारं औषध म्हणजे कफ सैल करण्यासाठी औषध, असे औषधं आपण घेऊ शकतो डॉक्टरांच्याकडून. आमच्या आरोग्य संगीतामध्ये असं सांगितलंय की केदार, मियाकी मल्हार, बकुलाभरण या रागाच्या सुरावटीने खोकला हा रा रोग जो आहे तो सुसह्य होतो. Thank you.